NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
लोणी काळभोरमध्ये दोन महिन्यांपूर्वी सरपंच पदाच्या निवडणुकीत एकमतानं पराभूत झालेल्या सदस्याला बिनविरोध सरपंच करण्यासाठी विरोधी पॅनल प्रमुखांनी शब्द दिला. नागेश काळभोर यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये वॉर्ड क्रमांक सहाच्या नागरिकांसमोर महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल काळभोर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रशांतदादा काळभोर, विद्यमान सरपंच राहुल काळभोर, सीताराम लांडगे, सचिन काळभोर, नितीन जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस हवेली तालुका कार्याध्यक्ष युवराज काळभोर, कमलेश काळभोर आणि इतर विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी एकमताने सरपंच पदाला हुलकावणी दिलेल्या नागेश काळभोर यांना या बैठकीत आगामी काळात यांना सरपंच पदाची संधी देणार असल्याचं या मान्यवरांनी सांगितलंय. यावेळी नागेश काळभोरसह त्यांचे कार्यकर्ते सुद्धा भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. सर्वसाधारण कुटुंबातून आलेल्या एका सदस्याचं या निमित्ताने सरपंच पदाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. दोन महिन्यांपूर्वी काही नाट्यमय घडामोडी घडल्यामुळे त्यांना सरपंच पदाने हुलकावणी दिली होती. या प्रकरणी कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला असून सर्वांनी पॅनल प्रमुखांचे आभार मानले असून सर्व स्तरातून त्यांच्या या भूमिकेचं कौतुक होत आहे. आता येणाऱ्या काळामध्ये काय होतंय याकडे जनतेचं लक्ष लागू नये.
खरं सांगायचं म्हणलं तर अतिशय सर्वसामान्य कुटुंबामधला एकदम सर्वसामान्य माणूस मी संतोषजी. कारण की गटाने संधी दिली, संचालकपदी संचालक झालो, चेअरमन झालो. तशीच गटाने संधी दिली, सदस्य झालो आणि सरपंच पण झालो. आणि मनातून सांगायचं झालं, एकदम मनातून कळकळीने सांगायचं झालं, आजपर्यंत कधी मी मनात कधी असा वाईट कोणाचा विचारच केला नाही. आपलं काय वाईट होणार आहे, एक अंतकरणातून सांगतो. अगदी रायवाडी बावकीतून आहे, पण लय सरळ आहे, अति सरळ आहे. म्हणजे आता त्यांना पण समजेल, कारण की आहे का या साडेचार वर्षामध्ये कधी कोणी माझा विचार केलाच नाही. एक अंतकरणातून सांगतो, जरी मी रायवाडी बावकीतला आहे पण मानाय ना विचार केला कुणी, पण केला नाही यांनी, या माई माऊलींनी केला. एक अंतकरणातून सांगतो, ज्या दिवशी झालो बरं का, ज्या दिवशी झालो सरपंच त्या दिवशी मला पण हळहळ लागली.
सर्व मान्यवर, आज या ठिकाणी आता कमलेशजींनी सगळ्यांनी सांगितल्यामुळं सस्पेन्स काय राहिलेलं नाही. आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या पाच वर्षापूर्वी ग्रामपंचायतची निवडणूक झाल्यानंतर एका पॅनेलचे तेरा सदस्य निवडून आले आणि आमच्या पॅनेलचे चार सदस्य या ठिकाणी तात्या आपल्या पॅनेलचे निवडून आले. आणि गेल्या पाच वर्षामध्ये लोणी काळभोरचं राजकारण, ग्रामपंचायतची सत्ता पालट चालू होती. खरं सांगायचं गेलं तर चमत्कार दाखवल्याशिवाय कोण नमस्कार करत नाही. आज या ठिकाणी तुम्ही सर्वजण ज्या भावनेने आलात, मला या ठिकाणी राजकीय काही भाषण करायचं नाही, पण एकच सांगतो की नऊ जुलै रोजी नागेश काळभोर तुम्ही जर सरपंच झाला असता तर या ठिकाणी आत्ता नागेश काळभोर सरपंच होण्यासाठी जे प्रयत्न करत असतील ते आणि जे ऐकण्यासाठी जनता आलेली आहे, या जनतेच्या कमीत कमी मनामध्ये नसतं की आपला राहुल काळभोर पण सरपंच व्हावा असं समोरच्या विरोधकांच्या तर अजिबात मनात आलं नसतं. आणि दादा कुणी त्या बिचाऱ्याला संधी अजिबात दिली नसती. त्या बिचाऱ्याने चार वर्ष साडेचार वर्ष इमानी इतबारे सत्तेच्या विरोधात एक पण पेपरला दादा बातमी दिली नाही. मी ज्यावेळेस ग्रामपंचायतला होतो कमलेशजी, त्यावेळेस असंच परिस्थिती झाली होती. तात्या पंधरा सदस्य विरोधात होते आणि दोनच सदस्य निवडून आलो होतो. पण त्यावेळेस मी ग्रामपंचायतमध्ये अजिबात हुकुमशाही चालून दिली नाही किंवा पंधरा सदस्यांचं चालू दिलं. मला जे काम करायचं होतं ते मी केलं आणि त्यामुळं माझं नाव झालं आणि पुढं माझं राजकारण सुरू झालं. पण ह्या बिचाऱ्यांनी कधी विरोध केला नाही, कारण समोर अर्जुनासारखं स्वतःच्याच ह्याच्यातली त्यांनी सांगितलं मी रायवाडीतलं आहे पण लई सरळ आहे, असं कवचित मला त्याच्याविषयी बोलायचं नाही काय, पण समोर सगळीच असल्यामुळे बिचाऱ्यांनी साडेचार वर्ष सगळ्यांना इमान इतबार सहकार्य केलं, पण साडेचार वर्षामध्ये त्याचा खरंच कुणी विचार केला नाही. परत दरवर्षी आता जनतेतून सरपंच असेल, परत राखीव असेल, इतर समाजातल्या लोकांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. नागेश सारखा एक तरुण कार्यकर्ता या ठिकाणी चांगलं काम करत असेल. नागेशनी पंचायत समितीला माझ्या कच्चून विरोधात काम केलं, जोरदार काम केले अगदी. पण, पण, पण एक मला त्याचा स्वभाव आवडला की ज्या बाजूला होता त्या बाजूला त्यांनी त्याचं कट्टर काम केलं. रात्रीची कधी माझ्या संग मीटिंग नाही केली की मी तुमचं काम करणार नाही म्हणून, विरोधात माझ्या उभा राहिला, विरोधात काम केला. पण जी कट्टर लोक असतात मला कायम आवडतात की जिथं राहील तिथं इमानदारीने राहिलं पाहिजे, त्यांच्याबरोबर इमानदारीने काम केलं पाहिजे, असं इकडचं तिकडचं नाही केलं पाहिजे. मला त्याचा स्वभाव आवडत होता. त्याचे विचार वेगळे होते, आपले सगळ्यांचे विचार वेगळे होते आणि त्यातनं आम्हाला वाटलं की हा सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती सरपंच झाला पाहिजे. या भावना आमच्याकडे आल्या, दिलदारपणा आमच्याकडे आला. भाऊंचं पण तेच म्हणणं होतं की जरी आपण हे सगळं ज्यांना दाखवायचं त्यांना दाखवलेलं आहे, ज्यांना कळायचं ते कळून चुकलेलं आहे, पण ह्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीवर, या पोरावर अन्याय नको व्हायला, म्हणून आम्ही हाच निर्णय घेतला. आणि राहुलचं पण मला मनापासून कौतुक करायचं की हा राहुल भाऊचा माझा निर्णय झाल्यानंतर आणि काही झाल्यानंतर मी फक्त राहुलला एक दिवस बोलवलं आणि राहुलला सांगितलं की राहुल माझ्या मनात असं असं, अं, वाटतंय मला.
मित्र, माझे सगळे मित्र, स्टेजवर बसलेले सगळे आमचे सहकारी, मी फक्त दोनच शब्द बोलणार आहे.
की नागेशला सरपंच करता नाही, फक्त भुजंग दादाच माझंच बोलणं झालं की नागेशला सरपंच करायचे. एक बी नेत्यांनी मला किंवा माझ्या एक बी सदस्याला ह्यांना कुणालाही फोन नाही केला की बाबा ह्याला सरपंच होणं गरजेचं आहे. का केलं नाही? ज्याच्या मागच्या इलेक्शनला आमच्या घरी पन्नास वेळा रोज शंभर लोक आली, नागेशसाठी का प्रयत्न केला नाही? माझं एक म्हणजे तुमच्या क्षेत्रात मला वाटत की पहिल्यांनी आम्हाला फसवलं किंवा पहिल्यांनी आम्हाला काय केलं, पण मी कोणालाही फसवलं नाही. दादा माझ्या घरी आला तेव्हा दादांना मी क्लिअर सांगितलं, दादा तुम्ही सरपंच झाले तुमच्या नऊ मध्ये होणार आणि नाही झाले तर तुमच्या नऊ मध्ये होणार. माझा हे नागेशला बी शब्द आहे आणि दादा तुम्हाला बी शब्द होता की बाबा मी क्लिअर सांगितलं की नऊ म्हणजे ते होणार ते होणार. आता नऊ मधले कोणता फुटला ती ती जबाबदारी माझी नाही, कारण की आम्ही ऑलरेडी चार सदस्य पहिला सरपंच टायमिंगलाच वेगळे होतो, त्यामुळे आम्ही आता फुटून नाही गेलो की नागेशला एक, पण नागेश माझा मित्र आहे, दादांचे बी माझ्या खूप मोठे उपकार आहेत, काय गोष्टीला बोलायचं नाही. हे सगळ्या कुटुंबाचे ज्या दिवशी नागेशचे पराभव झाला त्या दिवशी आम्हाला बी रात्रभर झोप नाही लागली, पण नागेशने बी आमच्या अख्ख्या मित्रांना फोन केले, त्यांचे सगळ्यांना मला फोन आले, असं असं झालं. पण हे आणि हे परत दुसरं गोष्ट की शपथ घेतली, शपथ शपथ घेतली तर शपथ मोडली कोणी? आम्ही नाही शपथ मोडली. शपथ काय घेतली होती? शपथ काय घेतली होती पहिली की आम्ही सगळे एकत्र राहणार अशी शपथ घेतली होती. पण फुटलं कोण? कुणी मिटिंग केल्या? पण हे एवढं प्रामाणिक आहे. मी यांना म्हणलं की दादा तुम्ही आला तर माझ्या घरून प्रशांत करा आणि थोडी चर्चा करा. ते दादा म्हणले मी नाही जाणार, ते आपल्या आपल्या गटाचा प्रश्न आहे. पण ते प्रामाणिक आहे दादांचं किंवा सगळे युवराज असून संतोष संतोष तर माझ्या संग रोज आहे, एक शब्दाने बिचारा कधी बोलला नाही. सगळ्यांना राग आला असेल माझा, पण मी तुम्हाला स्मरून सांगतो की चुकीचं काम आम्ही करणार नाही. त्यावेळेस काय सिच्युएशन होती सांग.
होतो. तर आमच्या या लोकांच्यावर एवढं प्रेम त्यांनी मला भरभरून दिलं आणि चांगल्या मताधिकानी त्या ठिकाणी मला पाठवलं. हीच माझी आज दादा या ठिकाणची पावती आहे. कारण काम करण्याची पद्धत सुद्धा माझी सरळ, वागण्याची पद्धत सुद्धा माझी सरळ, कारण कधीच छक्के पंजे या गोष्टी आमच्या मनामध्ये आलेल्या नाही, कारण येणार सुद्धा नाही इथून पुढं. कारण काम करत असताना आपण जर सरळ मार्गी लोकांची कामं करत राहिलं तरच आपल्याला ती पावती देणार, नाही तर त्या पावतीला काय महत्व असतं आणि काय नाही आपल्याला पण माहिती आहे. कारण तुम्ही या ठिकाणी आला आणि वार्ड क्रमांक सहा वरती एवढा विश्वास ठेवून आज आमच्या वार्ड क्रमांक सहाचं हे सरपंच पद दादा भाऊ हे माझ्यासाठी नाहीये, ही सगळी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.